श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, नवनवीन रेसिपीज करण्यात व्यस्त असाल. नुकतेच पाच दिवसांच्या गौरी गणपतीचे विसर्जन झाले, म्हणूनच मी आज नॉनवेज प्रेमींसाठी घेऊन आले झणझणीत चमचमीत kolambi masala. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करू.
त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो कोलंबी घेतलेली आहे मी इथे, पाच पळी तेल घेतलेलं आहे, आलं लसूण मिरची घेतलेलं आहे, घरचा मसाला घेतलेला आहे लाल तिखट, चार दोन चमचे घरचा मसाला घेतलेला आहे, दीड चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे, चवीपुरता मीठ आणि चार मोठे कांदे उभे कापून घेतलेले आहे आणि कोथिंबीर. ही पहा कोलंबी. आता आपण कोलंबी सोलून घेऊ. हे पहा, ही अशी सोलायची. अशी कोलंबी सोलून घ्यायची आपण. आणि याच्या पाठीमागे धागा आहे का बघायचा, धागा असेल तर तो काढून घ्यायचा. नाही आहे याच्या पाठीमागे धागा. अशा पद्धतीने आपण अशा सर्व कोलंब्या सोलून घेऊया. हा बघा, याच्या पाठीमागे धागा आहे. हा बघा असा धागा, असा धागा काढायचा असतो. हा बघा धागा काढला असा. ही पहा, अशा प्रकारे आपण कोलंबी सोलून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे पहा, आपलं तेल तापलेलं आहे आता. आता आपण लसूण मिरची ठेचा टाकू. हे पहा, आपलं आलं लसूण चांगलं असं परतलं. आता आपण कांदा घालून घेऊ. आपण थोडंसं मीठ घालू म्हणजे कांदा आपला लवकर मऊ पडेल.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील.
हे पहा, अशा प्रकारे आपला कांदा किती मऊ झालेला आहे एकदम. आता याच्यात आपण हळद मसाला सर्व टाकून घेऊ. अशा पद्धतीने असा मऊ करायचा कांदा एकदम शिजून. आता आपण हळद टाकू, आपण मसाला टाकू. थोडं पाच एक मिनटं परतलं ना का मग कोलंबी घालून घेऊ. कांदा मस्त हे झालेला आहे, सवतळला आहे मस्त, तेल मसाला लागला आहे त्याला चांगला. आता आपण कोलंबी घालून घेऊ याच्यात. हे पहा, कोलंबी टाकली आता आपण, मस्त अशी परतून घेऊया. आता आपण वरून गरम मसाला टाकू. थोडी कोथिंबीर टाकू. हे पहा, आता आपण कोलंबी शिजत ठेवू. थोडंसं पाणी टाकू, मीठ टाकून घेऊया. आता आपण चवीपुरता मीठ टाकूया, थोडं पाणी टाकूया. मीडियम गॅस करून घेऊ आणि दहा ते पंधरा मिनटं शिजत ठेवू जरा. हे पहा, आपले दहा पंधरा मिनटं झालेली आहेत. हे पहा, आपला मस्त kolambi masala मस्त तयार झालेला आहे, झणझणीत चमचमीत. हा मस्त वास पण खूप सुंदर आलेला आहे, खूप छान झालेला आहे बघा, एकदम भाकरीबरोबर खायला तयार मस्त आपला kolambi masala. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. हा पहा झाला. हे पहा, आता आपण गॅस घालून घेऊ. खाण्यासाठी तयार आपला kolambi masala. अशा प्रकारे भाकरीसोबत खाण्यासाठी तयार आपला झणझणीत चमचमीत kolambi masala.
चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.